जय जोहार, जय आदिवासी. नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या युवा परिवर्तन फॉउंडेशन ग्रुपमार्फत पालघर जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले पर्यटन स्थळ म्हणजे वाघाडी भीमबांध या ठिकाणी आपण स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, श्रमदान हे तिन्ही उपक्रम एकत्र राबवणार आहोत आणि हे उपक्रम आपले कसे पार पडणार आहेत हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळेल.
कंसरी माता धरतरी गावतरी आज आम्ही इथं अ, ग्रुपच्या माध्यमातून साफसफाई करायला आलो. तर कोणाला क- म्हणजे कुठल्याही परिस्थितीत दुखापत झाला नाही पाहिजे म्हणून आज तुम- हा धरतरी मातेला, कं हिरवा देवाला, बिरसा मुंडाला आज आम्ही नारळ अर्पण करत आहोत. जय हिरवा.
कार्यक्रमाची सुरुवात हीच आमुची प्रार्थना या प्रार्थनेने सुरुवात झाली आणि सर्व मुलं ही प्रार्थना बोलून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करताना दिसून आले.
आज आपल्याला गरज कसली आहे? कागदोपत्रीची. पहिले माणुसकी होती, आज माणुसकी राहिली नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी केल्या आणि कराव्या लागतात. आज तुमच्यासारखं यंग पिढी बघितली तर आज खरंच बरं वाटतं का कोणीतरी एकाने पुढाकार घेतला पाहिजे ना, ते काम केलं पाहिजे. जसं आपण एखादं करतो. आज अ, अरविंद, माझ्या ह्याच्यात आयुष्यात कमीत कमी नऊ हजारच्या वरती दिवस करायला सामान देतो मी. इथून दाभोण वानगावपासून तिथं धानोरी औंढाणी, इथून वाघाडीपासून तर मुरबाड, सूर्यानगर, जेवढी आपली इथली गावं आहेत, म्हणजे काहीतरी आपल्याकडनं एक गेलं पाहिजे. आज जसं मी कॅपेबल आहे थोडाफार, तर मी थोडंफार तर मदत केली पाहिजे आपल्या समाजासाठी. काही क- विवाह लग्न आहेत, सामूहिक विवाह लग्न आहेत, तिथं आपण थोडी मदत करतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण हातभार लावतोय. आज वाघाडीचंच उदाहरण देतोय का स्टार्टिंगला जेव्हा नवरात्रामध्ये हे भरत होती ना, तेवढ्यात आपण असं का पूर्ण गाव जेवण मी स्वतः दिलं माझ्या ह्याच्याने. कमलेशजी बरोबर ना? कारण की कसं प्रत्येक ठिकाणी आपण हातभार लावतो, तर प्रत्येकाने आपण आपली जशी जिम्मेदारी, आज जसे तुम्ही आलेत, जो उत्साह आज आहे तुमच्या युवा परिवर्तनचा, तो शेवटपर्यंत टिकवणं हे तुमच्या हातात आहे.
दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये हे मुलं वेगवेगळ्या पालघर जिल्ह्यातील गावातील, तालुक्यातील, खेडेपाड्यातील आहेत. तर प्रत्येक गावात आपण युवा परिवर्तन फाउंडेशनच्या ग्रुपच्या माध्यमातून कॅम्प लावणार आहोत कागदपत्र काढण्यासाठी. मग ते आधार कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल, ई श्रम कार्ड, आयुष्यमान कार्ड किंवा इतर जे जातीचा दाखला, आमच्या पद्धतीने लोकांना आम्हाला कशी सोयीसुविधा पुरवता येतील त्याकडे नक्की आम्ही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या माध्यमातून प्रयत्न करू. सो thank you Umesh दादा, तुम्ही आमच्या युवा परिवर्तन फाउंडेशन ग्रुपच्या आमंत्रणाला मान देऊन आलेत, त्याबद्दल धन्यवाद.
सुरुवातीला आपण वाघाडी भीमबांध या ठिकाणी असलेल्या रस्त्यात मोठमोठे खड्डे बुंजण्यासाठी श्रमदान हा उपक्रम राबवायला सुरुवात केली आणि युवा परिवर्तन फाउंडेशन ग्रुपचे सर्व मेंबर खेळीमेळीने हसत खेळत श्रमदान हा उपक्रम राबवताना आपल्याला दिसून येत आहेत. हातात हात घेऊन करूया श्रमदान आणि याच उत्साहात हे सर्व नवतरुण एकत्र येत पर्यटन स्थळावर जे काही खड्डे पडलेले आहेत, जो रस्ता खराब झालेला आहे तो रस्ता व्यवस्थित करताना आपल्याला युवा परिवर्तन फाउंडेशन ग्रुपचे सर्व मेंबर दिसून येत आहेत. खेळीमेळीने, आनंदाने, उत्साहाने, ताकदीने हा श्रमदानाचा उपक्रम राबवताना दिसून येत. श्रमदान करूने घडवूया बदल, घडवूया परिवर्तन या सेवाभावाने एकत्र झालेले असे हे सर्व नऊ तरुण. श्रमदान उपक्रमासोबत स्वच्छता अभियानही राबवताना युवा परिवर्तन फाउंडेशनचे सर्व मेंबर दिसून येत आहेत. थेट वाघाडी भीमबांधाकडे जाणारा रस्ता बोर्ड लागलेला आहे, तिथून ते जवळजवळ एक किलोमीटरच्या अंतरावर असलेला पूर्ण रस्ता साफ करण्यात आला आणि रस्त्याच्या आजूबाजूला असलेले झाडेझुडपेही तोडण्यात आले. रस्त्याच्या बाजू असलेला प्लास्टिक कचरा असेल, ओला कचरा असेल तो पूर्ण उचलण्यात आला आणि झाडू मारून रस्ता एकदम स्वच्छ करण्यात आला. युवा परिवर्तन फाउंडेशनचे सर्व मेंबर आपली सामाजिक जबाबदारी, आपले सामाजिक कर्तव्य पार पाडताना दिसून येत आहेत. युवा परिवर्तन फाउंडेशन ग्रुपच्या माध्यमातून एक मेसेज देण्यात आला, पर्यटन स्थळं ही टिकवणं, ते स्वच्छ ठेवणं आपले प्रत्येकाची सामाजिक जबाबदारी आहे आणि जर तुम्ही पर्यटन स्थळाला भेटी देत असाल तर आपल्यासोबत जो काही कचरा घेऊन याल तो कचरा त्या पर्यटन स्थळावर असलेल्या कचरा कुंडीत टाकावा आणि आजूबाजूला कचरा न करता आपलं जे काही खाद्यपदार्थ आणलेलं असेल ते खाऊन कचरा एकाच ठिकाणी गोळा करावा, असा एक सामाजिक संदेशही यावेळी देताना दिसून आले.
देशभरामध्ये स्वच्छता अभियान सुरू आहे आणि या स्वच्छता अभियानामध्ये आम्ही आमच्या परीने सहभाग नोंदवून आपल्या पालघर जिल्ह्यातील वाघाडी भीमबांध या पर्यटन स्थळाचा स्वच्छता अभियान राबवण्याचा निश्चय केला. आज आपण वाघाडी भीमबांधाच्या आजूबाजूच्या परिसरातीलही सर्व कचरा एकत्र करून या कचऱ्याची योग्य ती विल्हेवाटही लावणार आहोत. जो कचरा आपण जमा केलेला आहे तो एका ठिकाणी गोळा करून तो आपण पेटवणार आहोत आणि योग्य ती विल्हेवाट कचऱ्याची लावणार आहोत. दुपारी एक वाजेपर्यंत वाघाडी भीमबांधाच्या आजूबाजूचा पूर्ण परिसर आणि वाघाडी भीमबांधाच्या जवळील सर्व परिसर स्वच्छ करून कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावण्यात आली आणि दुपारी एक वाजता जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली होती. आपल्या आजच्या उपक्रमासाठी पालघर येथील जयेशभाई जैन यांच्या ममता फाउंडेशन यांच्याकडून पूर्ण जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली होती. व्हेज बिर्याणी, समोसे, लाडू, दही अशा प्रकारे सुंदर जेवणाची व्यवस्था केलेली होती. श्रमदान करून स्वच्छता अभियान राबवून पूर्ण मेंबर थकलेले होते आणि सुंदर अशा जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी एकच गर्दी करायला लागले आणि प्रत्येकाने आपल्याला जेवता येईल, पोट भरेल एवढं जेवण घेऊन या जेवणाचा आस्वाद घेताना आपल्याला दिसून आले. अशा उत्साहात आपला स्वच्छता अभियान श्रमदान हा उपक्रम पार पडला आणि जेवणासाठी सर्वजण मुलं थांबलेली आहेत आणि जेवणही अतिउत्तम असं होतं. त्यामुळे सुंदर असा हा कार्यक्रम नियोजित पद्धतीने सुरू होता आणि सर्वजण मनसोक्त जेवण घेताना जेवताना आपल्याला दिसून येत आहेत. जेवण झाल्यानंतर थोडीशी विश्रांती घेतली आणि विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वच्छता अभियान राबवायला सुरुवात केली. आजूबाजूचा जो कचरा बाकी होता तो एकत्र गोळा करून पेटवून टाकला. त्यानंतर जे काही श्रमदानास सुरू केलेलं होतं आणि जे खड्डे बुजायचे बाकी होते ते खड्डेही मुरुम टाकून बुंजण्यात आले आणि शेवटी जाता जाता वृक्षारोपण आपण करायला सुरुवात केली आणि या वृक्षारोपणमध्ये अनेक झाडाची रोपं, कलमे आपण घेऊन आलेले होते. जवळजवळ वीस ते तीस रोपं आपण या वाघाडी भीमबांधाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये लागवड केली आणि महिन्यातून एक दोन वेळा नक्की या झाडांची पाहणी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून आपण करणार आहोत आणि आपण लावलेले झाड कसे जगवता येईल याकडे आपल्या ग्रुपचा कल असेल. कुठेतरी निसर्गाची स्वच्छता करणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे आणि निसर्ग वाचवणं हेही आपलं कर्तव्य आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन युवा परिवर्तन ग्रुप याने श्रमदान, स्वच्छता अभियान आणि वृक्षारोपण हे तिन्ही उपक्रम एकत्र राबवत एक सामाजिक संदेश लोकांपर्यंत देण्याचा प्रयत्न केला आहे.